Audio Jungle. Audio Jungle.
घराच्या पत्र्यावर गेलेला बॉल काढताना अल्पवयीन मुलाचा मृत्यू तर उसाचा डम्पिंग ट्रेलर अंगावर पडून तरुणाचा मृत्यू. दोन वेगवेगळ्या घटना दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यात घडली आहे. घराच्या पत्र्यावर गेलेला बॉल काढताना विजेचा शॉक बसून 12 वर्षीय हर्षल पिंगळे या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील पाबळ येथे घडली आहे. हर्षल पिंगळे हा 12 वर्ष बालक खेळत असताना बॉल घरावरील पत्र्यावर गेला. तो काढण्यासाठी हर्षल घरावरील पत्र्यावर चढला. बॉल घेऊन खाली उतरत असताना घरावरून गेलेल्या विजेच्या तारेचा धक्का लागल्याने त्याचा मृत्यू झालाय. पांडुरंग ढोले यांनी लाकडी काठीने हर्षलला बाजूला केले. जवळील रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी हर्षलचा मृत्यू झाल्याचं जाहीर केले. पोलीस हवालदार राकेश मळेकर या घटनेचा तपास करीत आहे. दरम्यान शिरसगाव काटा येथे घडलेल्या दुसऱ्या घटनेत शिरसगाव काटा येथील धुमाळवाडी येथे पंक्चर झालेला उसाचा डम्पिंग ट्रेलर अंगावर पडून 35 वर्ष तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धुमाळवाडी येथील शिवारात 35 वर्ष संतोष दत्तात्रय जगताप हे शेतातील ऊस ट्रॅक्टरने बाहेर काढत होते. यावेळी डम्पिंग ट्रेलर पंक्चर झाला. पंक्चर काढताना जाक निसटल्याने ट्रेलर संतोष यांच्या अंगावर पडला आणि गंभीर जखमी झाल्याने त्यांना न्हावरे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सचिन दत्तात्रय जगताप वय 32 वर्ष यांनी या घटनेची खबर शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शिरूर पोलीस या घटनेचा तपास करीत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.